तर रक्षाबंधन झाली आहे. आम्ही आता निघालो आहोत कोल्हापूरला. सगळे आम्हाला बाय करायला आलेत.
कळलं का?
काय रे आयुष, कळलं का? पाऊस आलाय.
होय होय, ते तर स्पीड ब्रेकर आहेत, ते मोठे स्पीड ब्रेकर आहेत ग.
चल.
बाय.
चला, घ्या काळजी हा.
आमच्या इकडे या लवकर.
पाय सांभाळ रे, गुडघा तुझा.
ये कोल्हापूरला.
चला, तब्येत सांभाळ. तर आता आम्ही चाललो आहे, कोल्हापूरला निघालेलो आहे आणि पाहू शकता इथं मस्त वातावरण, पावसाळी वातावरण झालेलं आहे आणि वर विमान येत आहे. बहिणीच्या बिल्डिंगच्या बरोबर वरनं विमान जात्यात, तर पाहू शकता तुम्ही. त्यामुळे रात्री जोपर्यंत हे विमान कमी होत नाही तोपर्यंत झोप लागत नाही बघा.
तर आम्ही आता निघालो आहोत आणि पाऊस पहा खूपच वाढलाय. पूर्ण पाणी पाणी झाले रस्त्यावर. पुण्यामध्ये पाऊस पहा.
पाऊसच पाऊस. आता पोहत जायला लागतं का काय? केवढा पाऊस आहे बघ ह्यो.
सकाळी रस्ते सगळे सुकलेले होते.
या गाडीचे टायर, निम्मे टायर पाण्याखाली गेले.
पाऊस एवढा असल्यामुळं सगळं ट्रॅफिक जाम आहे. जिकडं जाईल तिथं ट्रॅफिक जाम झालेलं आहे पुण्यात. त्यामुळं निघायचं अवघड झालं आता इथनं बाहेर, कारण पाऊस भरपूर जोरात पडलेला आहे. बऱ्याच ठिकाणी पाणी साठलेलं आहे आणि जिथं जाईल तिथं ट्रॅफिकच जाम दिसतंय. आता मी वाघोलीतनं हडपसरला आलोय आणि इथं जवळजवळ माझे 3 तास गेले, असा विषय आहे. तर एकंदरीत
तर आम्ही घरातून किती वाजता निघालो होतो?
2:45ला.
2:45 वाजता निघालो होतो. तर तरी पण आम्ही अजून पुण्यामध्येच आहोत. जस्ट आत्ता म्हणजे आमच्या मोठ्या ताईंकडे आत्ता पोहोचणार आहोत. तर माहीत नाही आता घरी किती वाजतील पोहोचायला. पाहू शकताय.
अजून पण इथं ट्रॅफिक जाम आहे बघ.
खूप ट्रॅफिक आहे अजून सुद्धा. पाहू शकता, अजूनही ट्रॅफिक आहे, खूप ट्रॅफिक आहे.
अरे कुठं कशी गाडी घालते.
पावसामुळं ट्रॅफिक खूप जाम झालेलं आहे. रस्त्यावर भरपूर पाणी साठलेलं होतं, त्याच्यामुळं ट्रॅफिकचा प्रॉब्लेम खूप झालाय आमचा.
आणि आपली पण शूटिंग राहिली जराशी की आपली पण करायचं. मी ते व्हिडिओ तयार करून त्याचा व्हिडिओ टाकणार आहे उद्या. उद्या बघू, जर आज वेळेत पोचलो तर एडिटिंग करून टाकणार, नाही तर मग परवा दिवशी पडेल व्हिडिओ तो.
पहिला आराम कर तू, पहिला तब्येत सांभाळ. एलर्जी पहिला ती काय बघ, तुला तर आयुर्वेदिक सूट झालं तर म्हटलं तेच कंटिन्यू कर.
खोटा ते तरी सूट झालं. आता हे मग 2100 रुपयाचं औषध घेऊन आलोय.
एक महिन्याचं दिलं त्यांनी.
बघ किती फरक पडतो. फरक पडला तर तेच.
अगं ते लंडन मधनं सगळं करून आलाय तो डॉक्टर.
बसा की दादा.
आणि बरेच लोक सकाळी 4ला येऊन नंबर लावतात लोक, आणि
हा, अभ्यास. मग फरक असेल ना.
अहो बसा तरी.
दिवसाला फक्त 25च लोक घेतात साहेब.
होय?
फरक असेल ना.
कसला आयुर्वेदिक आहे का?
दिवसात फक्त 25 लोक. नाही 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 नाही. आणि इथं हडपसर मध्येच आहे. मी कोल्हापूरमधनं स्पेशल त्या दवाखान्यासाठी आलो. कान नाक घसा ENTC doctor आहे, तर चांगला आहे.
25च्या वर नाही अटेंड करत.
नाही नाही नाही, मी पाया पडून
असू द्या.
ए, पाया नको पडू.
नाही, मी नाही मला.
ए बस.
मी
सत्यम, हा ओळून घे ना.
अहो, मी मला नव्हतं माहिती हो.
त्याचा अवतार बघा हो. केस वाढवून बसलाय, अजून कॉलेज सुरू व्हायचं.
हा, दरवर्षी तो ओवाळणी घेत नाही.
चल बस ओळ.
2 मिनिट, मी 5 मिनिटं थांब.
घालणार आहे.
अंडी ठेवायची आणि एखादा पक्षी बसून घ्यायचा त्या.
केवढा कामाला आहे रे.
तेच तर सांगतो रे. अहो, का फॅन बंद केलाय म्हणून.
असू दे असू दे.
त्याला लय हाऊस आली कॉलेज.
एक क्रिकेटला जाते का नाही आता?
रात्रीच 10-11ला, 12-1 पर्यंत खेळते.
बाबा,
आता ऍडमिशनचं चालू आहे अजून काम त्याचं, बघू झालं की कॉलेज चालू. आणि कॉलेज सकाळी 8 ते संध्याकाळी 6 पर्यंत.
इथंच एवढा वेळ लागला तर कोल्हापूर एक तर अंधारात मला त्रास होतोय, गाड्याच्या लाईटी पडल्यानं मला पुढचं काहीच दिसत नाही.
हा, चष्मा बरोबर आहे. चष्मा लागला ना तुला पण.
म्हणून म्हटलं जरासं. अगं ते चष्मा पण मागवला, अजून आला नाही. ते लाईटीचा इफेक्ट होऊ नये.
हा.
तर आत्ता आम्ही इथं जेवणाकरिता थांबलेलो आहे खेड शिवापूरपाशी, कारण स्वातीचा सोमवार उपवास आहे आणि तिचा उपवास सोडायचा आहे, त्यामुळं जरा वेळ झाला आहे आम्हाला ऑलरेडी, म्हणून इथंच थांबलोय खेड शिवापूरमध्ये. आणि आता जेवून परत कोल्हापूरला पुढे निघणार आहे आम्ही. तर जय भवानी हॉटेलला थांबलेलो आहे, पण तिथं आज व्हेजच खाणार आहे, कारण आज सोमवार आहे आणि श्रावण चालू आहे, त्यामुळं आम्हाला पर्याय नाही व्हेज खायला.
12च्या आतच सोडायचा उपवास.
आणि हां, 12च्या आत सोडायचं.
तर साहेबांच्या मस्त अशा राख्या बांधून झालेल्या आहेत. ही मोठ्या ताईंनी म्हणजे सुवर्णा ताईंनी बांधलेली आहे, ही आईंनी बांधलेली आहे, ही अर्पणा ताईंनी ना, ही वनिता ताईंनी आणि ही स्मितल ताईंनी पाठवलेली होती, ती बांधून घेतलेली आहे.
हां.
त्यांच्याकडे जायचं होतं, ते काय पॉसिबल झालं नाही, खूप प्रयत्न केले खरं. बघूयात कधी वेळ मिळाला टाइम काढून नक्कीच जाऊ. आता नाही जमलं म्हणून काय झालं. आणि मुलांच्या सुद्धा बांधून झालेल्या आहेत. पाहू काय केवढ्या साऱ्या बहिणी आहेत, मस्त. आरोही, आतू ते सगळ्यांनी बांधलेल्या आहेत. तर छान अशी रक्षाबंधन साजरी झालेली आहे.
माझ्या किलोभर राख्या आहेत.
आमची रक्षाबंधन दुपारपर्यंतच झाली आहे. खरं कसं आम्हाला ट्रॅफिकमुळं आज खूप दमवलेलं आहे ट्रॅफिकने आणि पावसाने. पुण्यामध्ये अजूनही आम्ही पुण्यामध्येच आहोत. आत्ता वाजलेले आहेत 9 ना, 9:30.
9:30.
आता म्हणजे किती वाजले?
आणि आता जेवण झालेलं आहे. तर ह्यांची तब्येत बरी नव्हती, आता गोळ्या खाणार आहेत आणि नंतर मग आम्ही निघणार आहोत. काय साहेब, तब्येत काय म्हणतेय?
तब्येत ठीक आहे आता.
ठीक आहे, गोळ्या खावा आणि आपण जाऊयात मग.
होय होय.
3 किलोमीटर आम्ही टोल नाक्यापासून पुढे आलोय.
एवढं ट्रॅफिक आहे बाप, आजच पोचतील का काय माहित.
परवा.
खूप ट्रॅफिक आहे.
3-3.5 किलोमीटर झाला असेल.
आहे ना,
हो, इथपर्यंत आले बघ ट्रॅफिक.
अजून आहेच की.
बापरे.
अजून आहे.
हे बघ.
होय, ट्रॅफिक अजून आहे.
आपण असतो तरी ह्याच्यात.
ए बाबा गप.
त्याच्यातनं आलोय बाबा आपण. आता कुठंतरी शांत झाले. एवढं सारं ट्रॅफिक आहे.
इथं इथं इथपर्यंत होतं बघ. अजून इथनं गाड्या यायला चालू झाल्या. मग कमीत कमी नाही म्हटलं 3.5 किलोमीटर तर असेल बघ ते ट्रॅफिकच्या.